धन्यवाद. याच प्रश्नाशी निगडीत, म्हणजे माझं नाव आहेच त्याच्यात, परंतु माहिमच्या खाडीमध्ये जिकडे मिठी नदी संपते, तिकडे समुद्रात विसर्जित होते, त्या ठिकाणी आपण पाहिलं तर अशा पद्धतीचं जे बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचे रॅबिड आहे ते सर्रासपणे तिकडे टाकलं जातं आणि तिकडे भिंती बांधली आहे. एक
प्रश्न, या प्रश्नाशी निगडीत प्रश्न.
ठिकाणी मुद्दामून भिंत ओपन ठेवलेली आहे की जेणेकरून कोणालाही येऊन तिकडे रॅबिट टाकता येईल. तर याबद्दल आपण ॲक्शन घेणार का माहिमच्या खाडीचा विषय, जिकडे मिठी नदी संपते तिथे?
मी आताच माननीय मनीषाताई सांगितलं की आपण उपनगर जिल्हाधिकारी, मुंबई जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त कोकण या परिसरामध्ये हा प्रश्न मोठा आहे. मी याचा टास्क फोर्स गठीत करून संपूर्ण हे जे नियमाच्या बाहेर भराव टाकणं चालू आहे, नद्या नाल्या छोट्या करणं चालू आहे किंवा नाल्यामध्ये अतिक्रमण चालू आहे, याबद्दलचा टास्क फोर्स तयार करून आपल्याही प्रकरणामध्ये मी 3 दिवसात चौकशी करतो.